नमस्कार, AADESH JANATECHA news चॅनेलमध्ये आपलं सगळ्यांचं सहर्ष स्वागत. पाहूयात काही ठळक आणि महत्त्वाच्या घडामोडी. विमा च्या नावाखाली रावेर शहरातील स्टेट बँकेकडून ग्राहकाचे एकोणीस हजार नऊशे नव्याण्णव रुपये दोन वेळा डेबिट करून ग्राहकाच्या फसवणुकीचा प्रकार समोर आलाय. जिल्हा ब्युरो चीफ हमीद तडवी, जळगाव. रावेर तालुक्यातील अजब स्टेट बँकेचा गजब कारभार. ग्राहकांची फसवणूक करून स्टेट बँकेच्या कर्मचाऱ्यांकडून उडवाउडवीची उत्तरे देण्यास स्टेट बँक कर्मचारी माहीर असल्याचं तालुक्यातील जनतेकडून बोललं जात आहे. रावेर तालुक्यातील सुप्रसिद्ध आणि मोठ्या प्रमाणात ग्राहक असलेली आणि सुपरफास्ट सेवा देणाऱ्या स्टेट बँक रावेर शाखेचा भोंगळ कारभार समोर आल्याची घटना घडली आणि याबाबत सविस्तर अधिक माहिती अशी की रावेर शहरात असलेल्या स्टेट बँकच्या कर्मचाऱ्यांच्या फसवणूक करण्याचा आणि उद्धट वागणुकीचा प्रकार समोर आला आहे. अशा दिशाभूल करणाऱ्या प्रकारामुळे तालुक्यातील ग्राहकांमध्ये हा फसवणुकीच्या प्रकारामुळे आणि उद्धट वागणुकीमुळे तीव्र नाराजी आणि संताप व्यक्त करण्याच्या प्रतिक्रिया तालुक्यातील जनतेमध्ये, ग्राहकांमध्ये दिसत आहेत. तसेच सुशिक्षित व्यक्तीची जर अशा प्रकारे दिशाभूल करून एकाच ट्रान्झॅक्शन I डीवर दोन दोन वेळा एकोणीस हजार नऊशे नव्याण्णव डेबिट करून उडवा उडवीची उत्तरे दिली जात आहेत, तर सर्वसामान्य नागरिकांबाबत, ग्राहकांबाबत स्टेट बँकेकडून उत्तम सेवा मिळेल याचा विचार न केलेलाच बरा. त्याबरोबरच या रावेर स्टेट बँक शाखेत एखादा ग्राहक बँकेत आपल्या खात्याची माहिती घेण्यास आला असता शिपाईपासून मॅनेजरपर्यंत सगळ्यांची उदासीन वागणूक समोर आलेली आहे. अशा या उद्धट वागणूक करणाऱ्या कर्म करणाऱ्यांना कर्मचाऱ्यांना सेवेतून बडतर्फ करून नवीन कर्मचाऱ्यांची नियुक्ती करावी आणि दोन वेळा एकोणीस हजार नऊशे नव्याण्णव रक्कम बारा मार्च दोन हजार पंचवीस रोजी बँकेकडून डेबिट केली आहे, ती रक्कम ग्राहकास व्याजासह परत मिळावी अशी रास्त स्वरूपाची मागणी रावेर तालुक्यातील ग्राहकांकडून आणि जनतेकडून कार करण्यात आलेली आहे. नवनवीन बातम्यांसाठी पाहत रहा AADESH JANATECHA news channel. Like करा, कमेंट करा, कमेंटद्वारे आपली मतं आमच्यापर्यंत पोहोचवा, सबस्क्राईब करा.